आज आपण एकदम सोपी रेसिपी करणार आहोत, जी जिभेची चव वाढविणारी खुसखुशीत रेसिपी आहे, ती म्हणजे makyache thalipeeth. स्वयंपाकाचा कंटाळा आला तर हे थालीपीठ जरूर बनवा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग आणि खुसखुशीत makyache thalipeeth करतोय, जे चवीला अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी दोन कप ताजे मक्याचे दाणे घेतले. आता हे मक्याचे दाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. लक्षात घ्या, दाणे वाटत असताना आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता हे दाणे छान आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे. खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाही किंवा खूप जास्त बारीकसुद्धा करायचे नाही. तर हे बघा, या ठिकाणी मक्याचे दाणे मी अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले. असे थोडेसे एकात दोन दाणे जाडसर असले तरी चालेल. आता आपल्याला त्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा मिरच्या घेतल्या आहे, म्हणजे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहे. मिरचीचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. नंतर एक चमचा जिरे घ्यायचे, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, एक चमचा धने घ्यायचे आणि अशा पद्धतीने छान असे वाटून घ्यायचे. खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाही. आता आपण जे मक्याची पेस्ट तयार केली होती त्यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचे. या वाटणामध्ये तुम्ही ओवा देखील घालू शकता, त्याने सुद्धा थालीपीठची चव खूप छान येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आणि एक मोठा कांदा आपल्याला जाडसर कापून घेतलेला घालायचा. कांदा तुम्ही बारीकसुद्धा कापू शकता. मी या ठिकाणी जाड कांदा कापून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता या थालीपीठला छान असे बाइंडिंग यावे यासाठी आपण यामध्ये घालूया गव्हाचे पीठ. तर साधारण मी या ठिकाणी दोन कप पीठ घेतले, त्यातले आपण दीड कप साधारण पीठ घालून घेऊया. नंतर अंदाजे आपण यामध्ये अर्धा कप शिल्लक उरलेले पीठ घालून घ्यायचे. आता हे गव्हाचे पीठ घालून याला छान असा आपण गोळा तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी पाणी न वापरता हा गोळा छान असा तयार करून घेतले, कारण या ठिकाणी मी कोवळे मकाचे दाणे घेतले, त्यामुळे मला पाण्याची आवश्यकता भासली नाही. जर तुम्हाला वाटले तर तुम्ही थोडे वरनं पाणीसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी छान असा गोळा तयार करून घेतला आहे. खूप जास्त पातळ करायचा नाही किंवा खूप जास्त घट्ट देखील हा गोळा तयार करायचा नाही. तर यामधला आपण जेवढे आपले थालीपीठ थापायचे तेवढा आपण गोळा घेऊया. आता मी पोलपाटावर सुती कॉटनचा रुमाल घेतला आहे, त्याला थोडेसे ओले करून घेतले, त्याच्यावर असे थोडे पाणी टाकूया म्हणजे थालीपीठ हे छान असे थापले जाईल. आता आपण गोळा तयार करून घेतला होता, तो आपल्याला छान असा थापून घ्यायचा आहे. तर पाण्याचा हात लावत लावत आपल्याला हा हे थालीपीठ छान असे पातळ थापून घ्यायचे आहे. तर हे थालीपीठ थापत असताना आपण पाण्याचा हात लावत लावत थापायचे, ज्यामुळे आपल्या हाताला हे थालीपीठचे पीठ चिपकत नाही. त्यामुळे पाण्याचा हात लावून लावून आपल्याला जेवढे पातळ थापता येईल, शक्य होईल तेवढे आपण पातळ हे थालीपीठ थापून घ्यायचे.
तर या ठिकाणी बघा, मी थालीपीठ छान असे पातळ थापून घेतले, खूप जास्त जाडसुद्धा ठेवले नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा ठेवलेले नाही. तर आता थालीपीठ छान थापून झाले, त्यावर आप अशा पद्धतीने होल पाडून घेऊया, म्हणजे आपण यामध्ये तेल सोडूया. तर अशा पद्धतीने तेल सोडायला आपण होल पाडून घेतले. तवासुद्धा मी आधीच छान गरम करून घेतला आहे. तव्याला छान असे तेल लावले. अलगद रुमाल उचलून अशा पद्धतीने तव्यावर टाकायचा आणि रुमाल अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने आपल्याला हे थालीपीठपासून वेगळा करायचा. आता जे होल तयार केले होते त्यामध्ये आपण सर्व तेल सोडून घेऊया, म्हणजे आपले थालीपीठ छान असे खरपूस भाजले जातील. आता गॅस बारीक करायचा आणि हे थालीपीठ आपल्याला साधारण एक ते अर्धा मिनिटासाठी छान एक बाजूने भाजून घ्यायचे. कडेने सुद्धा अशा पद्धतीने तेल सोडायचे. आला आता थालीपीठ भाजत असताना तेलाचे प्रमाण थोडे जास्त असले पाहिजे, म्हणजे छान थालीपीठ खरपूस भाजले जाते. तर एक मिनिटभर आपण हे थालीपीठ मंद गॅसवर एक साईडनं छान भाजून घेतले. आता आपण हे थालीपीठ उलटवून घेऊया. तर छान असे एक बाजूने खरपूस झालेले आहे हे थालीपीठ. आता दुसरी बाजूने सुद्धा आपण छान खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचे. तर दोन्ही बाजूने आपण हे थालीपीठ छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आपण आता हे थालीपीठ एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. उरलेले सर्व थालीपीठ अशाच पद्धतीने छान भाजून घ्यायचे. आता दुसरे थालीपीठ करत असताना वरून मी अशा पद्धतीने थोडीशी तीळ लावते. तीळ लावणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावले तरी चालेल, फक्त छान दिसण्यासाठी मी या ठिकाणी तीळ लावते. तीळ लावली, पुन्हा याला छान असे होल पाडून घ्यायचे. आता तवा सुद्धा छान तापलेला आहे. पुन्हा यावर अशा अलगद पद्धतीने रुमाल टाकायचा, वरून अशा पद्धतीने प्रेस करायचा. आता रुमालाला जर थालीपीठ चिपकत असेल तर अशा वेळेस काय करायचे, रुमालावरनं थोडेसे पाणी लावायचे, म्हणजे थालीपीठ तव्याला छान चिपकून बसते. तर या ठिकाणी थोडे रुमालाला थालीपीठ चिपकल्यासारखे वाटले म्हणून मी थोडे पाण्याचा हात लावला, पुन्हा तव्याला छान चिपकले आणि अलगद पद्धतीने अशा पद्धतीने रुमाल छान काढून घ्यायचा. याने काय होते, तर वरून पाणी लावल्यामुळे जे थालीपीठ असते त्या तव्याला छान असे चिपकून बसते. आता याच्यामध्ये आपण थोडेसे तेल सोडूया, म्हणजे छान असे खरपूस होतील हे थालीपीठ. आता हे सुद्धा थालीपीठ आपल्याला मंद गॅसवर साधारण अर्धा ते एक मिनिटासाठी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर अर्धा मिनिटानंतर बघा, एक साईडनं आपले हे थालीपीठ छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतले. आता थालीपीठ भाजत असताना आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच आपल्याला हे थालीपीठ छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूने आपण अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ भाजून घेऊया. तर या ठिकाणी आपले थालीपीठ छान असे भाजून झालेले आहे. थालीपीठ खूप जास्त भाजू नका, नाहीतर थालीपीठ हे करपट होण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी मी सर्व थालीपीठ करून घेतलेले आहे. तर आज आपण ताज्या मक्याचे थालीपीठ कसे करायचे ते बघितले. जर तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा भाजीला काही नसेल तर हे थालीपीठ तुम्ही जरूर ट्राय करा. तर तुम्हाला हे थालीपीठची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.